नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे चिकन बिर्याणीची रेसिपी बघणार आहोत. ही बिर्याणी आपण वीस ते पंचवीस लोक अगदी सहजरित्या खाऊ शकतात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे तीन किलो चिकन घेतलेले आहे. पंधरा ते वीस लोक पण अगदी सहजरित्या ही बिर्याणी फस्त करू शकतात. तर चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, दोन चमचे हळद घालायची आहे. आता कसं उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, भरपूर जण एक ठिकाणी जमतात, पार्टी प्लॅन करतात. तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी, जर आपल्याला बिर्याणी जर बनवायची असेल तर अगदी परफेक्ट प्रमाणासहित मी इथे व्हिडिओ आपल्याला शेअर केलेला आहे. आता काय आपण कंटिन्यू तीन ते पाच किलोची बिर्याणी करत नाही, म्हणून कसं एक एक किलोची बनवतो ना, तर त्यानुसार मी डिशमध्ये मसाले करून घेतले. म्हणजे एक किलोला किती प्रमाण घालतात ना, तर त्यानुसार मी वेगवेगळे चम्मच त्याचे काढून घेतलेले आहे. तर आता खडा मसाला आपल्याला तीन चम्मच घालायचा आहे गरम मसाला, धने पावडर सहा चम्मच घालायचे, जिरे पावडर दोन चम्मच घालायचे आहे, हळद दोन चम्मच आपल्याला घालायची आहे. तिखट आपण दीड ते दोन चम्मच घालू शकतात, कारण की खड्या मसाल्याचं पण तिखट उतरतं. किंवा जर आपण जास्त खात असाल तर स्पायसी पण आपण घेऊ शकतात, तिखटाचं प्रमाण वाढवू शकतात. हिरवी मिरची घालू शकतात, पण मी इथे घातलेली नाही, लहान मुलं होते ना म्हणून हिरवी मिरची आम्ही स्किप केली. मी इथे जी हिरवी पेस्ट घातलेली आहे ना ती पुदिन्याची पेस्ट होते, थोडीशीच अवेलेबल होती म्हणून तेवढी घालून दिली. आता टोमॅटो केचप आपलं जे भाजीचा चमचा आहे ना मोठा, ते दोन चम्मच फुल भरून घेतलेले आहे. आता इथे दही घेतलेले आहे, दोन पॅकेट दही घेतलेले आहे मी चितळेचं, आठशे ग्रॅम दही आहे. तर पुरेसं होऊन जातं, अगदी छान घट्टसरच दही घ्यायचं आहे आपल्याला, जास्त आंबट नाही घ्यायचं आहे, कारण की उन्हाळ्यात जास्त आंबट हे जे आपण ऑलरेडी टोमॅटो केचप वगैरे घातलेले आहेत ना, ते ऑलरेडी आंबूसपणा येतो. तर छान असं घट्टसर दही घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यात थोडीशी कस्तुरी मेथी पण चोळून घातलेली आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला छान असे घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, हे आम्ही धुलिवंदनला आपला जो धुराडा असतो ना त्याच्यामध्ये ही बिर्याणी आम्ही बनवलेली आहे. तर आपण आता उन्हाळ्यामध्ये सर्वजण एका ठिकाणी जमले की काहीतरी असं छान असे आयटम खाऊ वाटतात. हॉटेलमध्ये नेहमी नेहमी जाऊन कंटाळा येतो. तर असे जर आपण सर्व मिळून जर पदार्थ केलात ना तर खूप मजा येते. तर छान असं पूर्ण मसाले वगैरे एकत्र घालून आपल्याला ते चिकनला लावून ठेवायचे, मॅरिनेट करायचे. आता इथे फक्त अद्रकची पेस्ट घातलेली आहे, लसूण पण आता काढून घालून घेणार आहे. एका साईडला आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे खूप सारा. आता एका किलोला आपण कांदे चार घालतो, तर त्यानुसार तीन किलोला आपण बारा ते तेरा कांदे छान असे मीडियम साईजचे कांदे कट करून घेऊ शकतात. तर छान पूर्ण असं मसाले जे ते चोळून घ्यायचे. आता इथे आलंची पण पेस्ट मी इथे घालून घेतलेली. जर आपल्याकडे पुदिना जास्त असेल ना तर कट करून घाला पेस्ट घालण्याऐवजी, खूप छान फ्लेवर येतो त्याचा, ॲरोमा येतो. उन्हाळ्यामध्ये पुदिन्याचा फ्रेश फ्लेवर जर आला ना तर खूप छान टेस्ट पण येते. तर माझ्याकडे जास्त नव्हता म्हणून इथे आम्ही थोडीशी पहिले पेस्ट घालून घेतली आणि नंतर थोडीशी जो थोडासा आहेत ना तर तो कट करून घातला. तर आपण आपल्या जर क्वांटिटी असेल ना तर छान असा कट करून घालून घेऊ शकतात. तर आता पुन्हा इथे थोडीशी आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेतली. पूर्ण आलं लसूणची पेस्ट जर आपण एक किलो चिकन जर बिर्याणी बनवत असाल ना तर आपल्याला दोन ते तीन चम्मच सहज लागते. तर त्यानुसार आपल्याला ही आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. छान, कारण की तांदळाला पण वास आला पाहिजेत म्हणून छान असं मसाले आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. आपण दुसरे कुठलेही मसाले घातलेले नाही आहे. आता काय केलं, ते मोठं टोपलं होतं ना तर ते फ्रीझरमध्ये बसत नव्हतं म्हणून दोन ठिकाणी आम्ही त्याला काढून घेतलं आणि छान असं त्याला आता मॅरिनेट होऊ द्यायचं आहे. जर वेळ असेल ना तर मॅरिनेट होऊन जाऊ द्या दोन ते तीन घंटे फ्रीझरमध्ये. आता ही संध्याकाळची क्लिप आहे, इव्हिनिंगला आम्ही ही बिर्याणी बनवली होती. तर कांदा घरातच गॅसवरच तळून घेतला आणि कारण की आता खूप लेट होणार होतं, मुलांना पण भूक लागलेली होती. चूल आम्ही अरेंज केली कारण की सिटीच्या ठिकाणी कसं लाकडं वगैरे सर्व अरेंज करावं लागतं. तर चूल वगैरे मांडून पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवून दिलेलं होतं तांदूळसाठी. आता इथे पाण्याच्या क्वांटिटीनुसार ना आपल्याला मीठ घालायचं आहे आणि तांदळापेक्षा आपल्याला पाणी जे आहे ते तीन पट घ्यायचं आहे. त्याने छान असा मोकळा आपला तांदूळ होतो. आता तांदळामध्ये पण मसाले घालून घ्यायचे आपल्याला. म तांदळामध्ये शक्यतो जास्त मसाले कोणते, आपली मोठी विलायची, छोटी विलायची, तेजपत्ता, दालचिनी, बाजा, लवंग आणि मिरे हे छान असे घालून घ्यायचे. जर जास्त जर नसेल तर फक्त बाजा, दालचिनी आणि हे जरी घातलं ना आपण वेलची तर चालून जाईल, पण जर असेल तर नक्की घाला. आणि तांदूळ उकळत असताना आपल्याला त्याच्यामध्ये दोन एक ते दीड लिंबू आपल्याला पिळून घ्यायचे. मी इथे एक मोठ्या साईजचं लिंबू होतं ना तर ते पिळून घातलेलं आहे. चवीनुसार मीठ पाण्याच्या चवीनुसार घालून घ्यायचं आहे. तांदूळची इथे मी आपल्याला प्रमाण सांगते. तीन किलो चिकनसाठी अडीच किलो तांदूळ घेतलेला आहे. तर हा अगदी पुरासा आहे कारण की तांदूळ फुलतोच ना, तर जास्त जर आपण तीन किलोला तां तीन किलो चिकनला जर तीन किलो तांदूळच घेतला ना तर पिसं जास्त राहत नाही. तर अगदी छान आहे, म्हणजे चिकनपेक्षा तांदूळ फक्त आपल्याला अर्धा किलो कमी घ्यायचा आहे. तर छान आता आपला तांदूळ जो आहे तो उकळलेला आहे. आपल्याला तांदूळ जास्त नाही शिजवायचा आहे, सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायचा आहे. शिजल्यानंतर आपल्याला त्याला आता आम्ही ह्या चाळणीतनंच तो काढून ताटामध्ये छान असा पसरून ठेवला. जे खडे मसाले आहे मुलं खात नसेल ते आपण ह्या स्टेजला काढून घेऊ शकतात भातामधले. आपण जेव्हा असं ताटामध्ये काढतो ना तांदूळ तर तेव्हा ते पूर्ण मसाले काढून घेऊ शकतात. तर तांदूळ आता सत्तर ते ऐंशी टक्के शिजला आहे ना तर तो काढून घ्यायचा आहे आणि जे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना ते आता आपल्याला याच्यात सोडून द्यायचं आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आम्ही तेव्हा तिखट घातलेलं नव्हतं, आता तिखट घालून घेणार आहे. आणि त्यासोबतच आपला जो कांदा तळला होता ना आपण घरामध्ये तर तो कांदा पण इथे घालून घ्यायचा आहे. तर तिखट शक्यतो जास्त नका घालू, कारण की आपण खडे मसाले घातलेले असतात ना, आणि जितकी बिर्याणी फिक्की असेल ना तो पूर्ण खड्या मसाल्यांचा आपल्याला त्याच्यामध्ये स्वाद येतो. तर तिखट इथे आता आम्ही तीन चम्मच घालून घेतलेले आहे, तीन ते चार चम्मच. तर इथे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतात. आता चिकन घातल्यानंतर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा इथे आता जो आपण तळलेला आहे ना तर तो अर्धा चिकनमध्ये घालायचा आहे, असा छान हाताने कुचकरून. आणि नंतर आता आपण तो कांदा राईसवर पण घालून घेणार आहे, राईसच्या लेअरवर पण. तर त्यांनी छान असं पूर्ण आपल्या बिर्याणीला फ्लेवर येईल. आता खडे मसाल्यांचा आपण जो तांदूळ आहेत ना उकळलेला तो आता आपल्याला सोडून द्यायचा आहे. तर आता काय केलं, थोडंसं फ्राय आपला जो चिंग चायनीजचा फ्राईड राईस मसाला आहे ना तर तो मी इथे घालून घेतलेला आहे, कारण की आपण बघू शकतात आपण मार्केटमधला एकही मसाला घातलेला नाही आहे. तर फक्त तो जो फ्राईड राईस मसाला आहे ना तो इथे दोन ते तीन पॅकेट वापरून घेतलेले आहे. आता ही पूर्ण बिर्याणी जी आहे ती जवळपास सहा किलोची झालेलीच आहे आपली, तांदूळ आणि मसाले आणि चिकन धरून. तर बघू शकतात मार्केटमध्ये अगदी खूप आता रेट वाढलेले आहे आणि कसं फ्रेश पण मिळत नाही. तर आपण हे अशा पद्धतीने जर घरीच बनवलं ना तर फ्रेश हायजिनिक आपली बिर्याणी जी ती रेडी होते आणि चव अगदी भन्नाट झालेली आहे. जशी आपण विकतची आणतो त्यापेक्षाही सुरेख झालेली आहे, कारण की चुलीवर बनवलेली चुलीचा स्वादच खूप वेगळा असतो. तर पहिले काय जर चुलीवर बनवत असेल ना तर आता जेव्हा आपण चिकन घालतो ना आणि राईस टाकल्यानंतर आपल्याला जाळ जो आहे तो फक्त पाचच मिनटं लावायचा आहे, छान जाळ, आणि नंतर पूर्ण जाळ विझून जो कोळसा असतो ना आहार त्याच्यामध्येच आपल्याला ही बिर्याणी शिजून घ्यायची आहे. तर आता इथे आपण तांदळाचे लेअर घातल्यानंतर कांदा घालून घेतला आणि एक आपली फ्राईड राईस मसाल्याचं पॅकेट घालून घेतलं. जर तूप असेल तर तूप पण आपण वरून घालू शकतात. आणि एका वाटीमध्ये कोळसा ठेवून छान अशी बिर्याणीला आपण त्यांनी वास देऊ शकतात.
तर आम्ही इथे तेलच सोडून घेतलेलं होतं, कारण की तूप तूप तर काही नव्हतं. कांदा तळलेला तेलाचाच वापर केलेला आहे. तर छान असं तेल वरून पण सोडून दिलं. आपण बघू शकता सुरुवातीला चिकनमध्ये आपण अगदी कमी प्रमाणातच तेल सोडलं होतं, कारण की काय होतं, चिकनमध्ये जर सर्व तेल सोडून दिलं ना आपण तर वरून तांदळांना जो आपला तांदूळ असतो त्याला शायनिंग येत नाही. तर ही एक टीप पण समजा आपण, तूप किंवा तेल आपल्याला आहे ना वरून पण सोडायचं आहे लास्टला, म्हणजे त्यांनी तांदूळ असं चमकतो छानसा. आता छान बिर्याणीला आपला कोळशाचा फ्लेवर देण्यासाठी, चारकोल फ्लेवर बिर्याणी म्हणतात ना, तर ती देण्यासाठी मी काय केलं, एका वाटेमध्ये कोळशाचा एक तुकडा घातला, त्याच्यावर थोडंसं तेल आणि थोडासा मसाला घेऊन त्याला झा त्याला दम देऊन घेतला. आता बिर्याणी ते ना आपली कशी तीन ते चार किलोची बिर्याणी होती, म्हणजे चिकनसहित तर सहा किलोची झाली, पण मी ना जवळपास तीन ते चार ग्लास पाणी असं सोडून दिलेलं आहे मधून, कारण की करपून न जाऊ याकरता. आणि छान असं पाच मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर त्याचा आग विझून फक्त कोळशांवरच त्याला दम देऊन घेतला. छान अशी ज्यूसी आपली ही बिर्याणी अगदी रेडी आहे आणि काही वेळातच फस्त होऊन गेली. मी व्हिडिओ करण्याच्या आतच अर्ध्याच्या वर बिर्याणी संपलेली होती. तर बघू शकतात आपला पीस अगदी छान असा शिजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.